श्री स्वामी समर्थ माझ्या चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे तर आपण क्रमशातीनं अध्याय घेणार आहोत ते अध्याय आपण ऐकावेत ही माझी नम्र विनंती आहे व्हिडिओ स्किप न करता आपण आता पाहूया श्रीस्वामी समर्थ अध्याय सातवा श्री गणेशाय नम जय जयाजी निर्गुणा जय जयाजी सनातना जय जयाजी जगहरणालोकपालाेशा अक्कलकोटी अक्कलकोटी मालोजी निरुपती स्वामी जाची भक्ती स्वहस्ते सेवा नित्य कीती जाणू न्यायती परब्रह्म आवडे स श्रवणी श्रवण कर दिवसनेशी हेर हेराळी कर दीका दीक शास्त्रीशी शास्त्रीशी वेदा वेतने देऊनी ठेविले त्या समयी मुंबापुरी विष्णू बुवा ब्रह्मचारी प्रा, प्राकृत भाषण वेदांत वेदांतावरी करोनी लोक उपदेशती त्यासी अनावे अक्कलकोटी हेतू રૂપા બહુત પરોની ઉપલા નિરૂપાપોટીની ખટાટોપીવાસી શેવટી શેવિ આનિલે રાત્રિન નિરૂપમંદિરી વેદચર ચર્ચા બ્રહ્મચારી કરતી તેને અંતરી નિરૂપતી બહુત સુખે सुखावे ख्याती वाढली लोकात स्तुती करती जन समस्त सदाचर्चा वेदांत राज हतसे, एके दिवशी ब्रह्मचारी दर्शना येते श्रेष्ठ जन सांगती कित्येक कित्येक होते ते वेळी पहावया पाहावयाचे लक्षण ब्रह्मचारी करती भाषण करी विषयी काढोनी प्रश्न करती स्वामीसी ब्रह्मपद तदा केल्याने होय निर्धार ऐसे ऐकोनी सत्वर यती राज हसे मुखे, मुखे काही न बोलती वारंवार हस्य कर ऐशी वृ ऐशी विचित्रवाणी बुवा म्हणती काय हा तो वेडा संन्यासी बुरळ पाडील लोकासी लागले व्यथ भक्तीचे येणे डोंग माजविले तेथून नेहा निघाले ब्रह्मचारी आले सत्वरी बाहेर बाहेरी लोके लोकांना बोल बोलती हा तरी तुम्ही व्यर्थ फसला हो पाहू या तुमचे अज्ञा त्याचे याचे याचे वाढले डोंग पूर्ण वेदशास्त्राधिक ज्ञान येते का काही असताना असेना अस असे ना ऐसे ब्रह्मचारी बोलोन बोलावणी पातले आपुल्या स्वस्थाने विकल्प पातला मनी स्वामीसी स्वामीसी तुच्छ मानिती नित्य नियम सारोनी ब्रह्मचारी करती शयन जवळ पारशी दोघे तेही निद्रास्त झाले जा, निद्रा लागली बुवासी लोटले या काहे निशी एक एक स्वप्नी तया सी चमत्कारी से पडिले पडिल पडिले सी आपल्या अंगावरी वृचिक एकाएकी चढले असंख्य महाविशारी तया विचारी तया तुनी एक दंश आपना करीते करीत असे ऐसे पाहोनी ब्रह्मचारी खडाबोडी उठले लवकरी बोबडी वा पडली वैखरी शब्द एक न बोलते बोलावे जवळ जवळी होते जे पारशी जागृती आली तयास त्यांनी धरोनी उवासी भोवासी सावध केले वेळी मग स्वप्नां स्वप्नांचा वृत्तांत त्याशी त्यासी सांगती समस्त म्हणती म्हणती यात याच काय अर्थ ऐसे स्वप्नी के पडाले स्वप्नी स्वप्नेय पडते असे दुसरे दुसऱ्याच दिवशी बुवा आले पह, स्वामी पाशी पुस्तका मागील प्रश्नाशी खदा खदा स्वामी हसते हसले मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छित असे तरी स्वप्नी स्वप्नी दे कोणी वृच्छिकासी काय म्हणून व्यालासी जरी वृत्त वृद्धा वृद्ध उर्द भय मन मानतोसी मग ब्रह्म ब्रह्मपद जा जानसी कैसे ब्रह्मपद तदाकार होणे हे नवे सोपे बोलणे हे नवे बोल सोपे बोलणे त्यासी लागले लागती कल कष्ट कष्ट करणे फुकट होत होता बुवा प्रती पटली धरले तातकाळ स्वामी चरण प्रेम आसरू भरले न कंट झाला सदिक सदा तया तया प, तया समय पासोनी भक्ती भक्ती पडली पडली स्वामी चरणी अहंकार गेला गिळोनी ब्रह्मपद ब्रह्मपद योग्य झाले इति श्री स्वामी चरित्रसार अमृते नाना प्रकृत कथा समंत सदा परिसोते भाविक भक्त सप्तम अध्याय श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थर्पण मास्तू अध्याय आठवा श्री गणेशानमः जय जयाजी सुखधामा जय जयाजी परब्रह्मा जय जयाजी भक्त जय जय भक्तिजन विश्रामा अनंत वेशा अनंत, अनंत वेशा अनंता राजे निजाम सरकार त्याची पदरी दरखता राजे राजे राय भादर शंकर राव नामक सहा लक्ष लक्ष्याची जागीर जागिरी तया प्रती सकल सुख अनुकूल असती विपुल संपत्ती संतती काही कमती असेना परी परिपूर्व कर्मे अगाध तया लागला ब्र, ब्रह्म संबंध उपाय केला नाना विधि सोडी सूट सुबा समन्द बान्धा बा बाधा बाधा मनो नीचैन पडले रात्रंदीन गेले शरीर सुखोनी गोड न लागे अन्न पाणी न आवडे भोग विलास विलासुख सुखो उपभोग कैचे कैचे त्यासी आ, त्यासी निद्रा निद्रा नची रात्रंदी चिंतने चिंत चिंत पोळले केले केले कित्येक अनुष्ठाने अनुष्ठाने तैसेची ब्राह्मण ब्राह्मण संत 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 संतपूर्णे पूर्णे बहुसाल दिघले दान दाने आरोग्य व्हावे म्हणून विटले संसार सौख्य त्रासले या भव यात्रीसी कृष्णवर्ण आला शरीरासी लगे जावे शरण जा मजवरी कृपा करील कोण सोडविल व्याधी पासोनी ऐसा कोण समर्थ मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र गानगापूर ते जाओली आहो रात्र रा... दत्त सेवा करावी सेवा Keli boo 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 आ, एसे लोटले तीन मास एक, एक रात्री तयासी स्वप्नी दृष्टांत जाहला अक्कलकोटी तू वा जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा यती वचन भाव भाव धरला तेने व्याधी जाई जाय दूरी तरी तरी ते तरी ते, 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 ते राहिले आणखी अनुष्ठान अरेंबिले पुन्हा तयासी स्वप्नी पडले अक्कलकोटी अप्पलकोटी जावे तू आहे जाणवणी हित गोष्टी मानसी विचारोनी शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित तया नगराच्या नरनारी कामधंदा स्वामी चरित्र परस्परी प्रेम भावे सांगती कित्येक प्रा कित्येक प्राप्त प्राप्त स्नाने करोणी पूजा द्रव्य घेऊ घेऊन अर्पावयासम समर्थचरणी जाते जाती एति त्वरि इति श्रीस्वामीचरितसार अमृत नाना प्रकृत कथा नानाप्रकृतकथासमन्त सदा परिसौते प्रेमळ भक्त अष्टोम अध्याय वोढहा इति श्रीस्वामी चरण अरविन्द प्रण्मास्तु इति श्रीस्वामीचरित्रसार अमृते अष्टोम अध्याय श्रीरास्तु अध्याय न वा श्रीगणेशायन माघरोलरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्रह्मभोजने स्वामी नामाचे नामाची जपध्यान ध्याने अखंड चालती निगंतरी गाजली ख्याती नाम नामादरोनी चिती बहुत लोकदर्शना एती अक्कलकोट नगरात ब्राह्मण क्षत्रिय वैशादिक शूद्र आणि शुद्र आणि अनामिक पारसी व भाविक दर्शना येती धावनी यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी साधू संत ब्रह्मचारी फकीर सन्यासी येती पेय किती वर्णावे वर्णावे महिमा महिमान जेथे जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली अस, असो ए असो एशा नगरात शंकर राव प्रवेशत आनंदमय झाले चित झाले चित्ती समाधान वाटले जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य स्वामी सेवा સેવા સકળી કિચા હસ્તે વ્યાધી દૂર કરાવી મનુની વિનંતી કરીલ સ્વામી ચરણી તરી આપના લાગોની દ્રવ્ય પાઇસી દ્રવ્ય લોભ પૂર્ણ આનંદ લે તિ મન म्हणे ती म्हणे मी इतके करीन करीन दोन सहस्त्र रुपये द्या की ती ती म्हण ती स इतके कार्य जरी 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 कर, कर, करीसी तरी दहा सहस्त्र सहस्त्र रुपयासी देईन सत्यवचन हे बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊन करी संकल्प आपण सोडवावा शंकर राव तैसे करीत करीती बाई आनंदी चित्ती म्हणे समर्था प्रती कार्य आपुले करीन बाई समर्थासी बोलले वचन हे गृहस्थ थोरकुलीन परिपूर्व कर्मे तया लागोनी ब्रह्मसंबंध संबंध पीडितो तरी आता कृपा करोनी मुक्त करावे व्याधीपासोनी ऐसे ऐक आएक, ऐकता वरदान समर्थ ते उठीले येवन शमशान भूमीत आले येथे राज त्वरित एक नूतन खाचेत निजले छाटी टाकोत यवन शमशान शमशान भूमीत आले आले यती राज एक नूतन काचेत निजले छाटी टाकोनी स्वामी स्वा सेवे करी शंकर रावासी मनती लीला करोनी ऐशी चुकविले विले तुम्छा, म तुमच्या मरणासी निश्चय मनासी धरावा शंकर शंकरराव दिवशी खाना दिदला फकीरासी आणि शेखनुर्गा दर्ग्यासी एक कपणी चढविली काही मग काही दिवस लोटले स्वामी राज अज्ञात बारीक वाटोनीमपत्र दहा मिरे त्यात घालावी ते घ्यावे हो औषध ते, ब्रह्म संबंध झाल्या स्वामी राज वैद्य व्याधी व्याधी पळेल आपणाची प्रकृतीच आराम पडला राव गेला स्व स्वनगराला काही मास लोट लोटत आता तया, तयाला ब्रह्मसं सा सोडिले मगपुन्ना आनंदीसी आ दर्शना आले अक्कल कोटी या स्वामी दर्शनासी आनंदित जाहले मनती व्याधा व्याधी गेल्यानंतर रुपय देईन दहा सहस्त्र असे केला निर्धार तयाचे काय करावे महाराज अज्ञापित गावा बाहेर आहे मारुती तेथे मट मठ तुम्ही बांधावा ऐसे ऐकता स्थानी अग्र राहणार नाही कोणी ऐसे विनंती स्वामी चरणी कारभारी करीतातेस से सर्वानुमते तेथेची ते, मठ बान्धिला कीर्ती कीर्ती शंकर रावाची अजरामर राहिनी इति श्री श्रीस्वामी चरित्रसार अमृते नाना प्रकृत नानाप्रकृत कथासमन्त परि भक्त भाविक भक्त नवम अध्याय हा गोड हा इति श्री श्रीस्वामी राजर्पणमास्तु शुभं भवतु श्रीरास्तु अनन्तकोटि ब्रह्माण्ड नायक राजादिराजयोगिराज श्री स्वामी समर्थ महाराज अनन्तकोटि ब्रह्माण्ड श्री स्वामी समर्थ महाराजय श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्त श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्त श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्त आपली अशी एक माळ झाली की हा आपण हा मेरू जो मेरूमणी असतो तो वळदायचा नसतो म्हणून मग आपण पुन्हा असं घ्यायचं आणि हिकडूनच सुरुवात करायची असते जपाची नेहमी श्री स्वामी समर्थ माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा श्री स्वामी समर्थ